एका एका मताला पंधरा पंधरा हजार रुपयापर्यंतचे पैसे वाटप हे केले भारतीय जनता पार्टीच्या पक्षाची ओळख आता एकच राहिली आहे पैसे वाट आणि मतदान घ्या आणि एवढं करून नाही जमलं तर अधिकाऱ्या हाताने धरा निवडून आलेल्याला पाडा आणि हारलेल्या निवडा का असत प्रभाकर एक मधल्या व्यंकट ढाळेच्या निवडणुकीमध्ये जी बात झालेली मत आहे तिकड आणि मंजूर असलेली मता याची आता बाद सुरुवातीला मताची क्वांटिकच ज्या त्या ह्याच्यावर झालेल्या व्हॅलेट पेपरवर झालेल्या मताच्या मोजणीपासून सुरुवात झाली व्हॅलेट पत्तावरची जी मतं मोजणी झाली त्यावेळेस व्हॅलिड आणि इनव्हॅलिड मताच्या अगोदर छाननी केली तीन तीन वेळेस आणखी तिथं कॅमेरी आहेत त्या कॅमेऱ्यात तुम्ही बघा तीन तीन वेळेस तीन व्हॅलिड मत केलेली बाजूला केली आणि व्हॅलिड मत बाजूला केली आणि नंतर फायनल झाल्यानंतर ती व्हॅलिड झालेली मत मोजली आणि नंतर मशीनच्या मताची मोजणी सुरू झाली ज्या मशीनच्या मताची मोजणी सुरू झाली आणि नंतर शेवटी असा निर्णय आला एक शेवटच्या टप्प्याला अशी लढाई आली की आता ही एका मताच्या फरकानं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतोय अशा वेळी आमच्या सन्माननीय पालकमंत्री ताईंनी दहा दहा बारा बारा काळ त्या आरोला करून व्हॅलिड केलेल्या मतामध्ये दोन मत बाहेर काढले आणि त्याला व्हॅलिड करून हा निकाल त्यांना फिरवायचा होता पण आमच्या उमेदवार आणि त्याच्या समर्थकांनी आम्हाला फोन केला मी त्या ठिकाणी पोहोचलो माझ्या पाठोपाठ आमदार साहेब आले आम्ही त्या ठिकाणी सगळं सांगितलं की सगळं इन कॅमेरा चालू आहे मी सगळी मीडिया घेऊन आलोय झालेल्या मताला व्हॅलिड करण्याचा नैतिक अधिकार आता तुम्हाला राहिलेला नाही त्यावेळेस तुम्ही इनवॅलिड मत बाजूला केले आता व्हॅलिड मतच तुम्हाला मोजायचे ह्या मताला तुम्हाला हात लावायचा नैतिक अधिकार नाही परंतु अंडर प्रेशर होत्या मी त्यांना विचारलं तुम्हाला काही दबाव आहे का तुम्ही कोणत्या नैतिकेतून ह्या आता मतं मोजणार आहात मत तुम्ही किती व्हॅल्यू केले मग आता तुम्हाला पुन्हा ते व्हॅल्यू करण्यासाठी इकडे घ्यायचा आहे का कोण दिला तुम्हाला मी म्हटलं की लोकशाही जीवन ठेवायची असेल तर तुम्ही सतसत बेबुद्दीनं हा निर्णय घ्या तुम्ही जर इथे गडबड करता तुम्हाला या ठिकाणी जागेवर निलंबित करण्याची भूमिका सुद्धा मी घेतल्याशी सोडणार नाही लक्षात ठेवा आम्ही एवढं टोकाचं बोललो फारोला भेटलो फारूला सगळी वस्तू तिथे सांगितली आरोडं त्यांच्याकडे पाठवलं आणि आरोला नंतर निकाल जाहीर केला पण जाहीर केल्यावर सुद्धा पुन्हा थांबवलं आणि पुन्हा रिकॉन्टी करायचं अर्ज उमेदवार देतो आणि हे जे अर्ज घेतात त्याच्या निवडणूक मी या देशामध्ये कधी पाहिली नाही आणि भविष्यात पाहू शकतो तर काळ आहे तो त्यामुळे अशा पद्धतीने जर या निवडणुका होत असतील आणि सामान्य मतदारांना तुम्ही प्रलोभन देऊन निवडणूक जिंकत असताल तर मला या लोकांची या पक्षाची क्यू करायला वाटते इकडे घोषणा काय देशात नंबर एक, देशा एक देशा चा पक्ष कोणता भारतीय जनता पार्टी आणि रस्त्यावर प्रचार फिरताना चार कार्यकर्ते नाही भारतीय जनता पार्टी जवळ पण देशातला नंबर एक चा पक्ष त्याच्या माग माणूस नाही पण ह्याच्या माग माणूस जरी नसला तर सत्तेच्या माध्यमातून प्रशासनातले काही अधिकारी आणि पैशाची मस्ती या दोन जोरावर ते या ठिकाणी निवडणुकीला समोर गेलेत पण मी परभणीकरांना या ठिकाणी पुन्हा पुन्हा मी त्यांचा त्यांचं अभिवादन करतो त्यांना त्यांचे आभार मानतोय की तुम्ही एवढ्या सगळ्या खांदणीत सुद्धा एवढ्या सगळ्या सुद्धा परभणीच्या महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा भडकवण्यासाठी तुम्ही सज्ज झाला त्याबद्दल तुम्हाला पुन्हा एकदा नमस्ता आणि मग निवडणुकीमध्ये आली म्हणजे आरोप प्रत्यारोप चालूच होते त्याच्यावर त्याच्यावर हे केलं ते केलं मी तुम्हाला आधी सांगितलं ही समांतर पाणी पुरवठा योजनेचा पैसा केंद्र सरकारचा ग्राम ड्रेनेज योजनेचा पैसा केंद्र सरकारचा दोन्ही मेडिकल कॉलेजच्या मान्यता उद्धव ठाकरेच्या काळात ह्या दोन्ही मान्यता उद्धव ठाकरेच्या काळात नाट्यघराची मान्यता उद्धव ठाकरेच्या काळात विद्यापीठाचा सायन्स पार्क उद्धव ठाकरेच्या काळातलंच सत्तर तीसचा कायदा रद्द केला तो उद्धव ठाकरेनेच केला आणि ह्या शहरातले जे काही मुख्य रस्त्याचे काम चालू आहेत ते सुद्धा उद्धव ठाकरेच्या काळातलेच आहेत फक्त हे त्याला स्थगिती दिली होती आणि आता सगळ्या लगेच बोलता बोंबा ह्यांच्या की हे आम्ही केले म्हणजे कोणाच काही जरी असत शेजाऱ्याच्या घरात जरी लेखू झालं तरी ले ले ह्यांना आनंद जास्त म्हणजे ही जी शोकांती का ह्या पक्षाची आहे ती कुठेतरी आपण विचार करण्यासारखी आहे म्हणून माझ्या सर्व मित्रांना विनंती आहे आता ही महापालिकेची निवडणूक संपलेली आहे कोणाला काय भेटायचे बोलायचे बोलून गेले होऊन गेलं लोकांना कळून गेलं लोकांनी कोणाला द्यायचे कोणाचे ठोकायचे ठरून दिलं करून टाकलं आता आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका मध्ये मला शहरातल्या निकालाचा कौल खूप काही आपल्याला ग्रामीण भागातल्या मतदारांना सांगून गेलाय की तुम्ही सज्ज राहायची जिल्हा परिषद सुद्धा तुमच्या आधी ताम्यात देऊन फक्त तुम्ही लढताना एका विचारा लढा सोयऱ्या झाल्याचं राजकारण पुढे येऊ नये आणि माझ्या कार्यकर्त्याचं नुकसान होऊ नये ही भूमिका मी त्या दिवशी म्हणलो होतो सभागृहात ह्या की, की था था था। आगे। आगे मी ह्या निवडणुकीमध्ये कधीही कार्यकर्त्याच्या विरोध करून शेत आधार नाही आणि उद्याही सांगतो मी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत अशी कुठली भूमिका मी घेतली नाही किंवा घेणार नाही परंतु प्रत्येकानं ते शिवसेनेचा असतो की शरद पवार साहेब जर आमच्या सोबत आले तर त्यांच्या पक्षाचा असो सगळ्या नेत्यांनी प्रमाणितपणाला जर या ठिकाणी निवडणूक लढली कोण निवडून येऊ शकते अशा उभं राहिले ताकद आणि लोकप्रिय नेता असून बी जमत नाही त्याला थोडवी लागते चहा मध्ये साखरपती लागते तस निवडणुकीमध्ये आपल्याला थोडं सगळं मिश्रण करावं लागते त्या मिश्रणासाठी माझ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कुठेही आग्रह करत की मी हे चांगलं आहे मी इतक्या वर्षापासून काम करतो आणि मला तिकीट दिलंच पाहिजे अरे बाबा तिकीट दिले तुला तुला देऊ आम्ही तिकीट त्याच्याबद्दल तुझं काहीच म्हणणं नाही तुझ्या प्रामाणिक पदाबद्दल तुझ्या निष्ठेबद्दल आमच्या मनात कधीही शंका नव्हती आजही नाही उद्याही नसतात पण आता राजकीय समीकरण बदलले निवडणुकीचे समीकरण बदलले त्याच्याजवळ माल आहे लोक मी दराज नमस्कार करायला लागले अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे त्यामुळे किमान आपल्याजवळ त्यांचे आप एवढं जरी नसलं तरी आपल्याजवळ चारांनी जरी असावेत त्याच्याजवळ लोकं आसल्या तरी आपण त्याची बरोबरी करू शकतो अशी निवडणूक असा होऊ होऊन काढलेल्या आहे त्यामुळे इथं आलेला प्रत्येक माणूस निवडून आलेला हा फुकट आला नाही त्यांना दोन चार रुपये आपल्या जवळचे घातलेत त्यामुळे ही निवडणूक पार्टी थोडं सोपे केले नाही भारतीय जनता पार्टीने ही कार्यकर्ता एखादा कष्टानं समाजसेवा करून नावारूपाला आलाय आणि पक्षाने त्याला बळ देऊन एखाद्या मोठ्या पदावर बसवलंय ही संकल्पना भारतीय जनता पार्टीनं संपुष्टात आणली आहे आता तुझ्याजवळ माल आहे का तर तू ये तू पक्षाचा निष्ठावत आहेस का नाही आहेस तू पक्षासाठी पापड वेल का नाही बेलले याच्याशी काही देणे घेणे नाही माल लगाव चुनाव लढा अशी परिस्थिती भारतीय जनता पार्टीने केल्या म्हणून आता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या पुढेचा पुडी फक्त सतरंज्या ओढायचं काम करायचं निवडणूक लढवायचं कामच नाही करायचं मला ते हसू आलं परवा क्रमांक 14 मध्ये दादा परवा क्रमांक 14 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या काही समर्थकांनी आवरु तंगलो भारतीय जनता पार्टीच्या काही समर्थकांनी आम्हाला काँग्रेसला द्यायचं नाही ना, ना, राष्ट्रवादीला जायचं नाही कोणाला द्यायचं नाही आम्हाला नोटाला मारायचं नोटाला मत मारली नोटाला सुशिक्षित लोकांनी मारली प्रतिष्ठित व्यापाऱ्यांनी मारली ही लाल गोष्ट आहे अरे ही लोकशाही कशासाठी ठेवली आहे तुम्हाला एवढ्याच कुणकुमी होती तर उभे करायचं ना माणसं तुम्ही नको तुम्हाला आम्ही बस्ती जागा उभ्या गेल्या महापौर आमचं गावभर उठून तुमचा महापौर आरे मारा ते मी रडी कडी करू माल वाटून परंतु उलट्या चोरायच्या बघा ह्यांचा काय धंदा आहे रेटून बोल खोटं बोल त्यामुळे अशा लोकांपासून सावध राहा निवडणुकीत आपण प्रचार केला लाडक्या बहिणीच्या पगारी बंद करू मदानामाला नाही दिल्यावर तसं याच्या बाबाच्या घरून ते पगार देतो का म्हणजे इतक्या खालच्या पातळीचा प्रचार भारतीय जनता पार्टीने करावा ही शोकांतिका देशामध्ये म्हणून माझ्या सगळ्या मतदारांना विनंती आहे या पुढच्या कुठल्याही निवडणुका तर ह्याला आम्ही चारी मुंडे केल्याशी राहणार नाही या लक्षात ठेवा फक्त आमच्यामधला एक वाक्यता आमच्यातली एकजूट ही कायम राहिली थोडासा रुसवा फुकवा कुठं असतोय ते दूर केला पाहिजे मनाचा दाखवला पाहिजे त्यावेळेस आम्ही आणि शिवसेनेची युती करत होतो त्यामुळे परंतु दोघांनी समजूदारपणा घेतला काँग्रेसने समजूदारपणा घेतला आणि सामंजस्यानं हा विषय संपवला म्हणून आज आम्ही महापौर बनवण्यासाठी पात्र ठरलो जर आम्ही सोबत बसतो नसतो आमचा महापौर झाला नसता हे पण सत्य आहे घडीला म्हणजे आणि ते सगळ्या लोकांनी धरलं आणि त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी कोणी पक्षाला बाजूला ठेवलं म्हणून आपला महापौर होण्यासाठी आपण सगळेजण कारणीभूत ठरलो त्या ठिकाणी सिद्धार्थ मित्र आहे त्यांची थोडी नाराजी आमच्या होती एखादी गोष्ट इकडे तिकडे होत असते एखाद्या निष्ठावर काम करणारा कार्यकर्ता अशा वेळेस आग्रह करतो आम्हाला सुद्धा आम्हाला जपायचे असतील तुम्हाला सुद्धा जपायचे असतील म्हणून आमदार साहेबांनी त्यांची नाराजी दूर केली आणि त्यांना सोळा जायवजी बारा उमेदवार देऊन टाकला आणि त्यांचंही समाधान करून टाकलं आणि ह्याच्या पलीकडे काय आमचं चुकलं काय परिवारात काय करत नाही बोला ते आम्ही समजून घेतलं पाहिजे तुम्ही का बोला श्याम घरा आला बोला नाही तर ही सगळी निवडणूक आपण खेळीमेळीच्या वातावरणात चढलो खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एक दुसऱ्याला आपण विश्वासात ठेवून सगळ्यांनी काम केलं